नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीचा सर्व विषयांचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण द्वितीय सत्र वार्षिक परीक्षा 2024-25ची सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका उत्तरासहित आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. या प्रश्नपत्रिका चालू शैक्षणिक वर्षाच्या आहेत, आपल्याला त्या नक्कीच उपयोगी ठरणार आहेत. यामध्ये आपण मराठी, हिंदी, इंग्लिश, त्यानंतर गणित, सेमीच्या मुलांसाठी मॅथ्स, त्यानंतर विज्ञान, जनरल सायन्स आणि समाजशास्त्र या सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका आपण एकाच व्हिडिओच्या माध्यमातून सोडवणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा. याच प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षी नक्की येणार आहेत. एप्रिल महिन्यामध्ये आपली परीक्षा चालू होत आहे आणि त्यासाठी आपल्याला या प्रश्नपत्रिका नक्कीच उपयोगी ठरणार आहेत. एकूण 50 गुणांच्या आपल्या प्रश्नपत्रिका आहेत, पेपर होणार आहे आणि 50 गुण हे शाळेकडनं दिले जाणार आहेत. काही पॅटचे विषय आहेत आपले, मराठी, गणित, इंग्रजी या प्रश्नपत्रिकासुद्धा आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत. त्याही आपल्याला हव्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा, कारण की ह्यावेळेस आपल्या या द्वितीय सत्राच्या आणि पॅटच्या दोन्ही पेपर आपले होणार आहेत. त्यासाठी जवळपास 8 एप्रिल तर 25 एप्रिलपर्यंत वेळापत्रक दिलेलं आहे. काही शाळांनी या परीक्षा द्वितीय सत्राच्या वार्षिकच्या आधीच घेण्याचं ठरवलेलं आहे 2 तारखेपासून. त्यासाठी सुद्धा आपल्याला ह्या सर्व क्वेश्चन पेपर उपयोगी ठरणार आहेत. म्हणून मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. आता आपण एक एक विषयाची प्रश्नपत्रिका पाहू. बघा, ही मराठी विषयाची प्रश्नपत्रिका, 50 गुणांचा पेपर, प्रश्न पहिला. सर्व प्रश्न काळजीपूर्वक पहा, हेच प्रश्न आपल्याला परीक्षेला येतील. आपल्या वहीत लिहून ठेवा, म्हणजे आपल्याला त्या त्या दिवशी त्या त्या पेपरचा व्यवस्थित अभ्यास करता येईल. सर्व प्रश्नांची उत्तरं अतिशय व्यवस्थितरित्या लिहून दिलेली आहेत. आपण फक्त त्यांचं वाचन करा आणि लक्षात ठेवा. कविता दिली आणि त्या कवितेवर आधारित प्रश्नांची उत्तरं.
पुढचा विषय आहे हिंदी द्वितीय सत्र परीक्षा, गुण 50, वेळ 2 तास, इयत्ता आठवी. बघा, हिंदीची प्रश्नपत्रिका आपली अशा पद्धतीची असेल किंवा हीच असेल. सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्या वहीत लिहा, लक्षात ठेवा. अतिशय काळजीपूर्वक हा व्हिडिओ पहा. या क्वेश्चन पेपर आपल्याला स्वतंत्ररित्या हवे असतील, या व्हिडिओमध्ये आपल्याला घाई होत असेल तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा. बघा, या ठिकाणी पत्रलेखन दिलेलं आहे, विज्ञापन तयार करायची आहे, त्यानंतर कहाणी लेखन करायचं आहे विचारलेलं आहे. बघा, हेच निबंध येणार आहेत, व्यवस्थित तयारी करून ठेवा. त्यानंतर इंग्लिशची प्रश्नपत्रिका, Std 8 English, 50 गुणांची प्रश्नपत्रिका ही. अशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला विचारले जातील. बघा सर्व प्रश्न. Question number 2, पुढचा विषय गणित इयत्ता आठवी द्वितीय सत्र परीक्षा गुण 50. प्रश्न पहिला बघा, हे सर्व प्रश्न येतील, व्यवस्थित लक्षात ठेवा. आपल्या वहीत ही सर्व उदाहरणं सोडवून ठेवा. सर्व उदाहरणं व्यवस्थितरित्या सोडवलेली आहेत. छानपैकी सराव करा, अशीच उदाहरणं आपल्याला येतील. पॅटच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा. त्यानंतर सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांसाठी स्टँडर्ड 8 मॅथमॅटिक्सचे क्वेश्चन पेपर. शेवटचा प्रश्न क्वेश्चन नंबर 5 या प्रकारे सॉल्व करा. नंतर विज्ञान इयत्ता आठवी विज्ञान द्वितीय सत्र वार्षिक परीक्षा प्रश्नपत्रिका उत्तरासहित गुण 50. चालू शैक्षणिक वर्षाची ही प्रश्नपत्रिका आहे, नक्की येईल. सर्व प्रश्न व्यवस्थित लिहून ठेवा मुलांना, आपल्याला नक्कीच फायदा होणार आहे.
वाचा, लक्षात ठेवा. शेवटचा प्रश्न अशा प्रकारे सॉल्व करा. त्यानंतर सेमीच्या मुलांसाठी आणि इंग्लिश मिडियमच्या मुलांसाठी जनरल सायन्सचा पेपर सेकंड टर्म एक्झामिनेशन 2024-25. बघा सर्व प्रश्न काळजीपूर्वक, उत्तरं पण दिलेली आहेत, टिकमार्क केलेले, अंडरलाईन केलेले प्रश्न बघा. त्यानंतर इयत्ता आठवी समाजशास्त्र शेवटचा विषय द्वितीय सत्र वार्षिक परीक्षा 2024-25 50 गुणांचा पेपर आहे. 2 तासाची वेळ दिली जाईल आणि हेच प्रश्न आपल्याला विचारले जातील. सर्व प्रश्न काळजीपूर्वक वाचा, आपल्या वहीत लिहून ठेवा आणि त्या त्या दिवशी परीक्षेच्या वेळेस व्यवस्थित अभ्यास करून जा. पाठांतर करा या सर्व प्रश्नांचं.
अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीचा द्वितीय सत्र वार्षिक परीक्षेच्या सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका उत्तरासहित आपण या ठिकाणी सोडवलेले आहेत. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.